ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्यासोबत सतर्क राहा. जिथे न्याय व हक्काची उणीव तिथे सोबत असेल जाणीव. रोखठोक बातम्यांसाठी पाहत राहा Janiv Marathi. होऊ द्या जाणीव. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आपल्या हक्काचं चॅनल Janiv Marathi.
विना कपाशी न उले त्याला गोंड म्हणू नये, हरिनामाविन बोले त्याला तोंड म्हणू नये, असं संत श्रेष्ठ बहिणाबाईंनी सांगितलेलं आहे. आणि म्हणूनच हरिनामाचा गजर करण्यासाठी, जागर करण्यासाठी या सुश्राव्य अशा कीर्तनाच्या कार्यक्रमाचं आयोजन या ग्रामसेवक भवनमध्ये केलेलं आहे. आज कार्तिकी एकादशी, पंढरीच्या पांडुरंगाला आपण कायमच नमन करत असतो, वंदन करत असतो. याच पंढरीच्या पांडुरंगाचं आज भजन करण्याचा योग देखील आपल्या सर्वांना हरिभक्त पारायण कुमारी आरतीताई भुजबळ यांच्या सोबत मिळालेला आहे. खरं तर आजच्या सोशल मीडियाच्या जमान्यामध्ये आपण सर्वजण दोन तीन मिनिटाच्या रील पाहत आपला संपूर्ण दिवस व्यतीत करतो. मात्र आजचा क्षण आपल्या सर्वांच्याच आयुष्यातला एक महत्वाचा क्षण, कारण ज्या वेळेला आपण हे कृत्रिम साधन बाजूला ठेवून अशा कीर्तनकारांची थेट कीर्तन सेवा या ठिकाणी अनुभवणार आहोत. आपण कीर्तन करणाऱ्या महाराजांचं जर वय लक्षात घेतलं तर त्यांच्या वयाच्या आवाक्यापेक्षा काहीतरी जास्त देण्याचा प्रयत्न त्या तुम्हाला आज करणार आहेत.
समाज प्रबोधनपर मार्गदर्शन या कीर्तनाच्या माध्यमातून आपल्या सर्वांनाच ऐकायला मिळणार आहे. आणि हे कीर्तन ऐकल्यानंतर तुम्हाला मनशांती तर मिळेलच, पण या कीर्तनामध्ये सांगितलेल्या गोष्टी जर तुम्ही तुमच्या जीवनामध्ये आचरणामध्ये आणल्या तर तुमच्या संपूर्ण कुटुंबाला, आपल्या परिवाराला आयुष्यभर सुख शांती मिळेल. आणि हाच सुख शांतीचा, समृद्धतेचा, समाधानाचा मंत्र आज तुम्हाला या कार्यक्रमाच्या माध्यमातून मिळणार आहे. आणि या सगळ्या गोष्टी आवर्जून शाहूनगर वासियांसाठी ज्यांनी घडवून आणलेल्या आहेत त्या आपल्या सर्वांच्याच लाडक्या युवा सामाजिक कार्यकर्त्या तेजश्रीताई अतुल घुले यांच्यासाठी सुरुवातीलाच जोरदार टाळ्या वाजवूया, कारण आपल्या शाहूनगर परिसरामध्ये अशा प्रकारे कीर्तनाचा कार्यक्रम आजवर झालेला नव्हता आणि हा कार्यक्रम आवर्जून या परिसरातील सर्वांसाठी व्हावा अशी इच्छा तेजश्रीताई यांनी बोलून दाखवली. अतुलनी त्यांना योग्य ती साथ दिली आणि आजचा हा कार्यक्रम या ठिकाणी आपल्या सर्वांसाठी आयोजित झाला. त्याला ताईंचं कीर्तन ऐकायला मिळणारच आहे, पण ज्यांच्या छत्रछायेखाली आपण या शाहूनगरमध्ये गुण्या गोविंदाने राहतोय ते छत्रपती शिवाजी महाराजांचे ते तेरावे वंशज, राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री नामदार श्रीमंत छत्रपती शिवेंद्रसिंहराजे भोसले आदरणीय महाराज साहेब हे देखील या कीर्तन महोत्सवाला उपस्थित राहणार आहेत. या महाराजांना या ठिकाणी आपण स्वागत पर देऊ इच्छितोय. आपण सर्वजण टाळ्या वाजवून महाराजांच्या कार्यक्रमामध्ये सहर्ष स्वागत करूया. या कीर्तन सोहळ्याला तुमच्या सर्वांची साथ सोबत ही देखील तितकीच महत्वाची आहे. वारकरी शिक्षण संस्थेचे आसनगावचे आमचे हे सर्व आतोय, मात्र या सोशल मीडियाच्या जमान्यामध्ये हा संपूर्ण कार्यक्रम केवळ साताऱ्यात नव्हे, महाराष्ट्रात नव्हे तर संपूर्ण देशभर, जगभर पाहण्याची संधी साताऱ्यातील Janiv Marathi न्यूज नेटवर्कच्या माध्यमातून आपल्या सर्वांना उपलब्ध झालेली आहे. Janiv Marathi चॅनलचे आर डी भोसले यांचं देखील आम्ही मनपूर्वक स्वागत करतोय. याशिवाय हा कार्यक्रम आपल्या सर्वांनाच ओम साई फेम या चॅनलवर देखील पाहण्याची संधी प्राप्त झालेली आहे. मी या चॅनलच्या सर्वच सहभागी मान्यवरांचं सहर्ष स्वागत करतो. शाहूनगरमधील सर्व ज्येष्ठ आणि श्रेष्ठ मान्यवरांचं स्वागत आहे, तरुण कार्यकर्त्यांचं स्वागत आहे. तेव्हा आपण सर्वांनीच एकाग्रपणे, शांत चित्ताने आणि आनंदी मनाने ऐकावी विनंती आहे सन्माननीय महाराजांना.
Tan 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 tan. G Chem आटा चक्की माझी दळणाची कटकट मिटली. Tan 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 tan. गहू, ज्वारी, बाजरी, millet, spices, cereals, grind everything here. G Chem आटा चक्की. Tan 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 tan. G Chem आटा चक्की, आता सर्व धान्य दळा घरच्या घरी. अनंत ट्रेडिंग कॉर्पोरेशन, शाही मस्जिद जवळ, Rajpath, Satara. Tan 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 tan.
पुढे जाऊ नका, बघायला लागेल.
व्यक्तिमत्व ज्यांचे निष्ठावान कार्यकर्ते अजय घुले काका यांच्या स्मृतीला अभिवादन करून महाराज साहेबांना विनंती राहील, आपण कृपया या मंचावर उपस्थित व्हावं. मी विनंती करतो या कार्यक्रमाच्या आयोजिका तेजश्रीताई घुले, कृपया आपण देखील या मंचावर यावं. सन्माननीय अविनाश दादा कदम माजी उपनगराध्यक्ष यांना देखील विनंती आहे. सन्माननीय शाही घुले परिवाराच्या वतीनं आदरणीय महाराज साहेबांचं या ठिकाणी सर्वप्रथम स्वागत होईल. महाराज साहेबांच्या शुभ हस्ते या ठिकाणी आरतीताई भुजबळ आजच्या कीर्तनकार यांचं स्वागत होतंय. टाळ्या वाजवूयात या स्वागतासाठी, सन्मानासाठी, सत्कारासाठी. थेट सन्मान्य महाराज साहेबांच्या शुभ हस्ते हा सन्मान हरिभक्त परायण आरती भुजबळ यांचा या ठिकाणी होतोय. महाराज साहेबांचा देखील या कार्यक्रमाच्या निमित्तानं आम्ही सत्कार होतोय. घुले परिवारातील विजय घुले, सुरेश घुले, त्याचप्रमाणे प्रकाश घुले आणि संजय घुले या मान्यवरांच्याकडून महाराज साहेबांचं स्वागत होतंय. टाळ्या वाजवून आपण देखील या स्वागतामध्ये सहभागी होऊयात. महाराज साहेबांचं आपल्या गोडोली गावचे नगरसेवक सन्माननीय शेखर मोरे पाटील यांचं देखील सन्मान करावं. आपल्या शाहूनगरमध्ये पहिल्यांदाच अशा प्रकारचा कीर्तनाचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. आजच्या सोशल मीडियाच्या जमान्यामध्ये आपण सर्वजण अशा प्रकारच्या कार्यक्रमाला कायमच मुकत असतो, मात्र ही चांगली संधी आज तेजश्री अतुल घुले यांनी आपल्या सर्वांना उपलब्ध करून दिलेली आहे. ज्या कार्यक्रमाला तुमच्या सर्वांच्या मध्ये आपलं लाडकं व्यक्तिमत्व सन्माननीय नामदार श्रीमंत छत्रपती शिवेंद्रसिंह राजे स्वतः उपस्थित राहिलेले आहेत. त्यांचा आणि घुले परिवाराचा स्नेह हा आपल्या सर्वांनाच परिचित आहे. नुकतेच दिवंगत झालेले सन्माननीय अजय घुले काका यांच्यावर महाराज साहेबांचं विशेष प्रेम होतं, लोभ होतं. कायमच त्या दोघांचा स्नेह आपण सर्वांनी अनुभवलेला आहे आणि याच काकांच्या प्रेमाखातीर आज अतुल यांच्या विनंतीनुसार तेजश्रीताई घुले यांनी आयोजित केलेल्या या कार्यक्रमाला आदरणीय महाराज साहेब आपल्या सर्वांच्या मध्ये उपस्थित आहेत.
ते सर्वांचेच लाडके काका घुले हे अजय त्यांचं नाव होतं, पण मला वाटतं संपूर्ण साताऱ्याला मला वाटतं अजय हे नाव कोणाला माहीतच नव्हतं. काका म्हणूनच संपूर्ण सातारला त्यांची ओळख होती. काकांचं निधन झालं, दुर्दैवानं आपल्यातनं ते गेले आणि म्हणजे ही गोष्ट जी आहे ही चटका लावून जाणारी. आज जेवढं इथं असणार त्यांच्या कुटुंबियांना जेवढं दुःख आहे तेवढं दुःख आपल्या सगळ्यांना आणि मला पण आहे. आणि त्याच्यापेक्षा थोडं जास्त दुःख आहे की ज्या वेळेला या घटना घडल्या त्यावेळेला दुर्दैवानं अंत्यदर्शनाला मला उपस्थित राहता आलं नाही, येऊ शकलो नाही मी. ही मनाला माझ्या कायम खंत ही नक्कीच राहणार. आज काका घुलेंच्या स्मरणार्थ आज आपल्या हरिभक्त पारायण कुमारी आरतीताई भुजबळ यांचं कीर्तनाचा कार्यक्रम या ठिकाणी आज आपले तेजश्रीताई आणि अतुल वगैरे या सर्वांनी घेतलेला आहे, घुले कुटुंबियांनी घेतलेला आहे, सर्व त्यांच्या आप्तेष्ट मित्रपरिवाराने घेतलाय. मी या दोघांचं पण मनापासून त्यांचा अभि म्हणजे कौतुक करतो. त्यांनी काकांची सामाजिक सेवेची जी परंपरा आहे ती कायम पुढे चालू ठेवावी आणि सामाजिक सेवेमध्ये आपले योगदान हे घुले घुले कुटुंबियांचं जे इथं आहे ते कायम द्यावं ही अपेक्षा नक्कीच त्यांच्याकडनं व्यक्त करतो. आज काकाबद्दल काय बोलायचं असा विषय आहे. मला वाटतं या परिसरामध्ये काका घुले एवढा प्रामाणिक माणूस कुठंच सापडणार नाही. जे मनात असेल तेच ओठावर यायचं आणि तेच काका घुले बोलायचा, किंवा एखादं काहीतरी बोलला एक आणि केलं एक, असं काकाचा स्वभाव नव्हता. आणि अतिशय म्हणजे जमिनीवर असणारा, लोकांमध्ये असणारा, मित्रपरिवारामध्ये, आपल्या कुटुंबामध्ये असणारे काकाचं व्यक्तिमत्व होतं. दुर्दैवानं आज आपल्यात काका नाहीत आणि या अतुल वगैरे सर्व इथं आहेत, त्यांचे कुटुंबीय आहेत. आणि अतुल, मला याची शंभर टक्के जाणीव आहे की माझ्यावर एक जबाबदारी काका देऊन गेलेले आहेत हे लक्षात ठेवा. त्यामुळे घुले कुटुंबियांना एवढंच सांगतो, मी काय त्याचा उल्लेख करणार नाही, मी काय त्याच्याबद्दल भाष्य जास्त करणार नाही, पण जी जबाबदारी माझ्यावर काकांनी दिली होती ती जबाबदारी शंभर टक्के शिवेंद्रराजांकडनं पूर्ण केली जाईल. हा या कीर्तनाच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं तुम्हाला घुले कुटुंबियांना माझा शब्द एवढं लक्षात ठेवा. बाकी राजकीय काय बोलणार नाही, कारण ते स्टेज नाही आणि तो प्रसंग पण नाही, कारण काकांच्या स्मृतीप्रित्यर्थ आज हे सगळ्या, त्यामुळे इथं राजकीय किंवा बाकीच्या गोष्टी बोलणं योग्य नाही असं माझं स्पष्ट मत आहे. पण एवढंच आहे की काकांचं काम आपण सगळ्यांनी पुढे नेऊया. त्यांच्यासारखा इकडं म्हणजे नेता, कार्यकर्ता, मित्र होणे नाही ही वस्तुस्थिती आहे. मी आपल्या हरिभक्त पारायण कुमारी आरतीताई आल्या, त्यांचं पण साताऱ्यामध्ये स्वागत करतो. आणि ताईंनी इथं कीर्तनाचा जो त्यांच्या म्हणजे वाणीतनं जो काही आनंद सगळ्यांना दिला आहे त्यांचं पण मनापासून आभार मानतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
घुले यांच्यासाठी सुरुवातीला टाळ्या वाजवूयात आणि ऐकूयात त्यांचं हे आभार पण म्हणून.
सर्वात प्रथम आज सर्व उपस्थितीतील नागरिक की आमच्या निमंत्रणाला तुम्ही मान देऊन आला त्याबद्दल मी आपल्या सर्वांचा ऋणी आहे. आणि महाराज साहेब देखील आज त्यांची खूप गडबड होती, पण महाराज साहेब देखील वेळात वेळ काढून इथे उपस्थित राहिले, त्याबद्दल महाराज साहेब मी आपले खूप खूप आभार मानतो. आणि महत्वाचं म्हणजे काकांबद्दल जर बोलायचं झालं तर काका घुले असं व्यक्तिमत्व होतं की काकांनी अगदी लहान असल्यापासून अभयसिंह महाराजांसोबत कार्य केलं. त्यानंतर श्रीमंत छत्रपती शिवेंद्रसिंहराजे भोसले यांना सर्वस्व मानून अगदी महाराज साहेबांचे विचार काकांनी घरोघरी पोहोचवले आणि सामाजिक कार्य केलं. तसेच या भागात अनेक विकास कामे देखील केली. तर मी एवढंच सांगू इच्छितो महाराज साहेब की काकांनी जे कार्य केलेले आहे ते कार्य पुढे नेण्याचं काम मी त्यांचा पुतण्या अतुल घुले स्वतः नक्की करेन. आणि माझ्याबरोबरचे सर्व युवा मित्र आपले महाराज साहेबांचे विचार तळागाळात पोहोचवण्याचे कार्य मी करेन. एवढं मी दोन शब्द बोलतो आणि थांबतो. धन्यवाद.
या पुढे सगळ्यांनी. अशा या संत वचनाप्रमाणे आज हा कीर्तन सोहळा शाहूनगरच्या ग्रामसेवक भवन या ठिकाणी रंगलेला आहे. ज्या कार्यक्रमाची उंची वाढवण्याच्या निमित्तानं या ठिकाणी आपल्या सर्वांचं आदरणीय व्यक्तिमत्व राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री नामदार श्रीमंत छत्रपती शिवेंद्रसिंहराजे भोसले आदरणीय महाराज साहेब या ठिकाणी आवर्जून उपस्थित राहिले. महाराज साहेबांना मनपूर्वक हार्दिक उत्तरोत्तर हा कार्यक्रम आपल्या सर्वांनाच आवडेल अशा पद्धतीनं या ठिकाणी या कार्यक्रमाचं सादरीकरण होईल. आपल्या सर्वांच्या उपस्थितीबद्दल पुन्हा एकदा धन्यवाद.
हो आहे, माहित आहे.
सातारची चवदार ओळख राज पुरोहित. विसावा नाका, पोवई नाका, राजपथ, कदमबाग, सदर बाजार, सातारा या व्यतिरिक्त आमची कुठेही शाखा नाही.
राजाने हे स्वराज्य निर्माण केले, त्या राजाच्या मातीमध्ये आपण जन्माला आलोय आणि त्याच राजाच्या मातीमध्ये आपण बसलोय. असा जयघोष करायचा, असा जयघोष करायचा की त्या माझ्या छत्रपती शिवाजी राजापर्यंत आपण केलेला जयघोष गेला पाहिजे. हा महाराष्ट्र कुणाचा आहे? ऐका रे माय बापांनो, हा महाराष्ट्र आळंदीच्या ज्ञानोबारायांचा, हा महाराष्ट्र देहूच्या तुकोबारायांचा, हा महाराष्ट्र पंढरीच्या विठोबाचा आणि हा महाराष्ट्र माझ्या छत्रपती शिवबा राजांचा आहे, त्यांच्यापर्यंत आपला जयघोष गेला पाहिजे अशी सर्वांना गर्जना, सर्वांना घोषणा करायच्या. सर्वांना ताट बसा, सर्वांना सर्वांना पुन्हा एकदा. पावडा प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर राजाधिराज योगीराज श्रीमंत श्री छत्रपती शिवाजी महाराज की. हर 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 हर. रामकृष्ण हर.
रूप पाहता लोचनी सुख झाले हो साजनी, रूप पाहता लोचनी सुख झाले हो साजनी, तो विठ्ठल बरवा तो हा माधव बरवा, तो विठ्ठल बरवा तो हा. बहुत सुकृताची जोडी म्हणून विठ्ठलिया.
ए रती माई के दुःखाची जनती नाही आद्यंती अवसाने, अविनाश करिया पुरिया ऐसे लावे मना पिसे गोविंदाचे. ए रती माई के दुःखाची जनती नाही आद्यंती अवसाने, तुका म्हणे कामननीची सरे उत्तम चिवरे कीर्ती मागे. ए रती माई के दुःखाची जनती नाही आद्यंती अवसान. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ, निर्विघ्नं कुरु मे देवो सर्व कार्येषु सर्वदा. नमो जन्मभूमी जिथे जन्मले मी, नमो कर्मभूमी जिथे वाढले मी, नमो भारत भूमी जिच्या सर्व कामी, जिजो देह माझा प्रभु पाय दोन्ही. चलो आओ जी पवन कुमार पधारो हरी कीर्तन में. चलो आओ जी पवन कुमार पधारो हरी कीर्तन में. चलो आओ जी पवन कुमार पधारो हरी कीर्तन में. चलो.
आवोजी पवन कुमार पधारो हरी कीर्तन में. ए राम जी को आना, लक्ष्मण जी को आना. सर्वांनी भक्ती राधे राधे हो राधे राधे. रुको द्या, रुको याला, याला रुको द्या. हा हा. राधे राधे हो राधे राधे, राधे राधे हो राधे राधे. हा हा, चालू चालू चालू. ए राधे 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 राधे. हात पाय जाऊ द्या, हात पाय जाऊ द्या. हा हा, सर्व एक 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 हा एक एक एक. हा हा, वा वा. आज आपण इथं बसलोय ना, ते काकासाहेब घुले, त्या काकांच्या कानापर्यंत आपल्या टाळीचा आवाज गेला पाहिजे. आणि एकादशीच्या पवित्र काळाच्या निमित्तानं आपण इथं कीर्तनाला आलोय ना, त्या पंढरीच्या पांडुरंग परमात्म्यापर्यंत आपल्या टाळीचा आवाज गेला पाहिजे. मग सर्वांनी ए राधे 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 हो राधे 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 हो राधे.
जरा व्यवस्थित अरेंज व्हा, काही करू नका, फोटो व्यवस्थित येईल असं. हो चोपदार दादा तुम्ही या, शेजारी या. त्यानंतर पुढील सन्मान आदरणीय रोहित महाराज शिंदे या. यानंतर पुढील सन्मान राहुल महाराज बाबर. यानंतर पुढील सन्मान आप्पा महाराज आसनगाव. मान्यवरांचे सन्मान सत्कार या ठिकाणी होत आहेत. प्रथमेश महाराज आपल्यालाही विनंती कीर्तन सेवेच्या निमित्ताने. अभिमन्यू महाराज जाधव.
आमचे मामे होते जयदीप महाराज चव्हाण, आपल्याला विनंती आहे, आपला सन्मान होतोय त्याचा स्वीकार करावा. लीन होते त्याबद्दलचे सन्मान आणि सत्कार. ओम साई क्रिये चैतन्य महाराज यांना सन्मानित केल्यानंतर या कार्यक्रमामध्ये केलं जाईल. किरण महाराज, आपल्याला विनंती आहे, हा संपूर्ण सोहळा संयोजन नियोजन करण्यामध्ये आपलं महत्वाचं योगदान राहिलेलं आहे. आपला देखील सन्मान या कार्यक्रमाच्या निमित्ताने. आरडी माझा एक फक्त फोटो घ्या त्यांच्याबरोबर. हो नाही, महाराजांचा या ठिकाणी यथोचित मानसन्मान आदर सत्कार होतोय. थोरांचे आशीर्वाद घेणं ही आपली संस्कृती, परंपरा आणि याच परंपरेचं पालन सुशांत या ठिकाणी आवर्जून. आमचे मामा सामाजिक कार्यकर्ते प्रकाश घुले, सन्माननीय मेजर धोंडवट, विकास घुले, सामाजिक कार्यकर्ते रवी पवार या सर्वांच्या उपस्थितीत, सन्माननीय विकास गोरे या सर्वांच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी हा एक फोटो या कार्यक्रमाची आठवण म्हणून. Janiv Marathi न्यूज नेटवर्कचे आर डी भोसले यांचं देखील आम्ही विशेष अभिनंदन आणि आभार व्यक्त.